Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनपा प्रशासनाने नव्याने बसवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची निगा राखावी, शिवराष्ट्र सेना. गेली दहा ते पंधरा दिवस झाले मनपा हद्दीमध्ये नव्याने बसवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे उद्घाटन झालेले आहे. आज शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने अध्यक्ष संतोष नवसुपे तसेच माजी नगरसेवक अनिल शेकटकर आणि देवदत्त पुजारी यांनी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना निवेदन दिले. यावेळी मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी सविस्तर निवेदन ऐकले आणि आम्ही याची सर्व व्यवस्था करू असे आश्वासन देऊन आपल्या वतीने कवड्याच्या माळीची व्यवस्था करावी असे सूचित केले. पाहुयात काय आहे हे प्रकरण.
जगदंब जगदंब जगदंब. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी अश्वारूढ पुतळा या ठिकाणी बसविण्यात आलेला आहे. प्रथमतः मी प्रशासनाचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी एक ज्वलंत प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज या ठिकाणी पुतळ्याचं उद्घाटन होऊन जवळजवळ दहा ते पंधरा दिवस झालेले आहे आणि ह्या दहा ते पंधरा दिवसात प्रशासनातील कुठलाही अभियंता तसेच कुठलाही प्रशासनाचा महत्त्वाचा अधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी पाहिलेले नाही आहे. मूळतः या ठिकाणी ही मोकळी बाजू आहे, इकडची साईड मोकळी, इकडची साईड मोकळी आहे आणि या ठिकाणी वर येताना या जो आपण पायऱ्यांवर येतोय या ठिकाणी गेट बसविण्यात आलेलं नाही आहे. गेट न बसवल्यामुळे श्वान या ठिकाणी वरती येतील आणि या ठिकाणी विष्ठा म्हणा किंवा काही म्हणा या ठिकाणी पडण्याची संभवता आहे. तसेच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आपण या ठिकाणी जर आपण खाली स्टाईल्स फरशा नाही आहेत, स्टाईल्स फरशा नसल्या कारणाने या ठिकाणी आपण ज्या वेळेस स्नान घालू, महाराजांना स्नान घालू त्यावेळेस ते पाणी जाण्याकरता कुठली अशी न्हाणोणी या ठिकाणी नाही आहे, कुठलाही पाईप या ठिकाणी बसवलेला नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की महाराजांना या ठिकाणी कुठली संरक्षणार्थ कुठली छत्री नाही आहे. तसेच या ठिकाणी विविध प्रकारचे प्राणी या ठिकाणी बसतील आणि ते घाण करतील आणि कालांतराने त्याची विष्ठा पडल्याने या ठिकाणी महाराजांना म्हणजे ह्या पुतळा अवमान होण्यात येईल. या पद्धतीने अशा विविध स्वरूपाच्या या ठिकाणी या त्रुटी आहेत. तरी मी प्रशासनाला एक महत्त्वाची अशी एक सूचना करतो की प्रशासनाने या ठिकाणी महाराजांकरता रोजचं या ठिकाणी दोन सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी ठेवले पाहिजे आणि या ठिकाणी महाराजांना दररोज एक हाराची पुष्पाची या ठिकाणी व्यवस्था केली पाहिजे, महाराजांचं या ठिकाणी पूजन करावं अशी मी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो. आणि प्रशासनाला मी हे सांगू इच्छितो की आम्ही हे विनंती स्वरूप आम्हा आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. कालांतराने या ठिकाणी एक मोठं भव्य म्हणजे एक विविध प्रकारचे बाहेरचे लोक, तालुक्याचे, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातले लोक या ठिकाणी येणार आहेत आणि त्या ठिकाणी येऊन महाराजांचं दर्शन घेणार आहे, नवे नवे सेल्फीसुद्धा या ठिकाणी काढणार आहे. म्हणून या ठिकाणी असे खूप सु सुंदर असं सुशोभीकरण करावं. प्रशासन नको त्या ठिकाणी लाखो कोटीचं बजेट काढतंय, नको त्या ठिकाणी पैसा वायफट खर्च करतंय आणि महाराजांकरता जर आपण केलं तर काय हरकत काय आहे, अशी मी या ठिकाणी नम्रतापूर्वक शिवराष्ट्र सेनेच्या वतीनं या ठिकाणी प्रशासनाला एक विनंती करतो आणि प्रशासनाने त्वरित लवकरात लवकर याची कारवाई करावी आणि सुंदर असं या ठिकाणी जसं पर्यटन सुंदर पर्यटन ठिकाण या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.